नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इंडियाच्या डिफेन्स सेक्टरवर एक जबरदस्त रिपोर्ट आली आहे आणि त्याच रिपोर्टबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. आणि मित्रांनो, त्यामुळे आपण कोणकोणते स्टॉक्स स्टडी करू शकतो ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करायच्या पहिलेच आधीच मी तुम्हाला क्लिअर करून देत आहे की हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवत आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओचा हेडिंग तुम्ही इथे वाचू शकता, India's Defence Budget to rise five fold. Five fold म्हणजे पाचपट. To ₹31.7 lakh crore by 2047, says CII KPMG report. तर चला, या रिपोर्टला डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले जाणून घेऊया की ही रिपोर्ट कोणाकडून आली आहे. तर मित्रांनो, ही रिपोर्ट जी भारताच्या डिफेन्स सेक्टरवर आली आहे, ही आली आहे कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री आणि ग्लोबल कन्सल्टन्सी कंपनी KPMG कडून. तर चला बघूया काय आहे या रिपोर्टमध्ये. तर मित्रांनो, 2047पर्यंत भारताचा डिफेन्स सेक्टर मोठ्या प्रमाणात विस्तारित होणार आहे. Total defence budget 31.7 lakh कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. 2024-25साठी सध्याच्या 6.8 लॅक कोटी रुपयांच्या अलोकेशनच्या जवळपास पाचपट आहे, असे कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री म्हणजे CII आणि ग्लोबल कन्सल्टन्सी कंपनी KPMGच्या रिसेंट रिपोर्टमध्ये म्हटले आहे. आणि मित्रांनो, पुढे या रिपोर्टमध्ये म्हटले आहे की डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये सुद्धा स्ट्रॉंग ग्रोथ दिसून आली आहे. आणि मित्रांनो, भारताचा Defence Production सिग्निफिकंटली वाढण्याचा अंदाज आहे. 2024-25मधील 1.6 लॅक कोटी रुपयांवरून 2047पर्यंत अंदाजे 8.8 लाख कोटी रुपयांपर्यंत भारताचा डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग होऊ शकतो. आणि मित्रांनो, त्याचसोबत भारत डिफेन्स एक्सपोर्टसुद्धा वाढवण्यावर फोकस करत आहे, जी आजच्या सुमारे 30,000 कोटी रुपयांवरून 2047पर्यंत 2.8 लॅक कोटी रुपयांपर्यंत वाढण्याचा अंदाजा आहे. आणि मित्रांनो, पुढे या रिपोर्टमध्ये असेही मेन्शन केले आहे की अपकमिंग डिफेन्स स्ट्रॅटेजीचा उद्देश टोटल बजेटमधील कॅपिटल एक्सपेंडिचरचा शेअर वाढवणे आहे. हा शेअर 2024 2025मधील 27%वरून 2047पर्यंत 40%पर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे, जे इन्फ्रास्ट्रक्चर, टेक्नॉलॉजी आणि वेपन सिस्टीम्समध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट दर्शवते. आणि मित्रांनो, या चेंजेसमुळे डिफेन्स स्पेंडिंगमध्ये भारताची ग्लोबल पोझिशन देखील इम्प्रूव्ह होईल अशी अपेक्षा आहे. करंटली जगातील चौथ्या क्रमांकाचा देश असलेला आपला देश म्हणजे भारत देश 2047पर्यंत तिसऱ्या क्रमांकावर पोहोचू शकतो असे या रिपोर्टमध्ये सांगितले आहे. तर चला मित्रांनो, आता आपण यामुळे कोणत्या कंपन्या स्टडी करू शकतो ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, यामुळे आपण HAL म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला स्टडी करू शकतो. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 71.64%, FISची होल्डिंग आहे 12.08%, DISची होल्डिंग आहे 8.26% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 7.97%. आणि मित्रांनो, यामुळे आपण BEL म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडला सुद्धा स्टडी करू शकतो. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 51.14%, FISची होल्डिंग आहे 17.55%, DISची होल्डिंग आहे 20.87% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 10.43%. आणि मित्रांनो, यामुळे आपण भारत डायनॅमिक्स लिमिटेडला सुद्धा स्टडी करू शकतो. आणि अवेलेबल डेटानुसार मार्च 2025मध्ये या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 74.93%, FISची होल्डिंग आहे 3.25%, DISची होल्डिंग आहे 9.45% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 12.35%. आणि मित्रांनो, यामुळे आपण mazagon dock shipbuilders लिमिटेडला सुद्धा स्टडी करू शकतो. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 84.83%, FISची होल्डिंग आहे 2.26%, DISची होल्डिंग आहे 1.69% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 11.21%. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिफेन्स सेक्टरवर एक जबरदस्त रिपोर्ट आली आहे ती बघितली आणि मित्रांनो, त्यावरून आपण कोणकोणत्या कंपन्या स्टडी करू शकतो हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.